राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, साईडला आहेत आमचे दाजी संतोष दाजी आणि इकडे किसन दाजी होती. तर आज आम्ही आलो आहे एका हळदी समारंभाला. तर आमच्या गावाकडं कशा पद्धतीनं हळदी समारंभ आणि लग्नाची गाणी कशा पद्धतीनं म्हणली जातात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर चला, ही एक गावरान संस्कृती आज आम्ही दाखवतोय आपल्यासाठी. तर समोर आता हळदीची तयारी चालू आहे, तर थोड्याच वेळात आपण त्या हळदी समारंभाजवळ जाणार आहे ती. तर दोस्तांनो, हा जो कार्यक्रम आहे हळदी समारंभाचा, हा कार्यक्रम डॉक्टर राजेंद्र प्रसाद आश्रमशाळा शेनीत या ठिकाणी आहे. आता समोर काही महिला मंडळाची गाणी चालल्यात आणि समोर डफड्यांचा आवाज येत आहे पहा, ताशा ढोल यांचा आवाज येत आहे. आणि ह्या ताशा ढोलांच्या गजरामध्ये आज इथं हा हळदी समारंभाचा कार्यक्रम होतोय. तर चला, आता आपण थोड्याच वेळात जातोय त्या जवळ, तिकडं समोर बायांची गाणी चालत आहे पहा. गावठी बेंजो पार्टी, समोर ढोल ताशांचा हा गजर. आणि समोर या मैदानामध्ये एक छोटासा मंडप बांधला आणि खाली चटई आथरली. त्या चटईवर घोंगडी आणि त्याच्यावर चौक भरायचं काम चालू आहे. हा चौक तांदळांचा भरला जातोय. कलवरी आणि इतर बाया त्यांची ही तयारी चालू आहे चौक भरायची. आणि साईडला आमच्या काही वयोवृद्ध महिला भगिनी लग्नाची हळदीची गाणी म्हणताना हे दृश्य आपल्यासमोर दिसतंय मित्रांनो, पहा.
पहिला फेरा कशियाचा,
पहिला फेरा कशियाचा, पहिला फेरा कशियाचा,
पहिला फेरा कशियाचा, पहिला फेरा कशियाचा,
पहिला फेरा कशियाचा, पहिला फेरा कशियाचा,
पहिला फेरा तांदळाचा, पहिला फेरा तांदळाचा,
पहिला फेरा तांदळाचा, पहिला फेरा तांदळाचा,
पहिला फेरा तांदळाचा, पहिला फेरा तांदळाचा,
पहिला फेरा तांदळाचा, पहिला फेरा तांदळाचा.
चौका चौकानी आरसा, चौका चौकानी आरसा,
चौका चौकानी आरस, चौका चौकानी आरस,
चौका चौकानी आरसा,
चौका चौकानी आरस, चौका चौकानी आरस.
चौक बारावा बारस, चौक बारावा बारस,
चौक बारावा बारस, चौक बारावा बारस,
चौक बारावा बारस, चौक बारस.
चौक बारावा बारस, चौक बारावा बारस.
आरस डाळ देती, आरस डाळ देती.
आरस ढाळ देती, आरस ढाळ देती.
आरस डाळ देती, आरस डाळ देती.
आरस ढाळ देती, आरस ढाळ देती.
उतळ्या गाणं गाती, उतळ्या गाणं गाती.
उतळ गाना गाती, उतळ गाना गाती.
आणि आपली ही खेडोपाडी असणारी थोर संस्कृती अजूनही जपली जाते.
उतळ गाना गाती.
आणि हळद लावायचा पहिला मान हा कलवरीचा राहतोय. आणि नवरी असल, नवरदेव असल, त्याला त्या चौकाभोवतीना पाच येडं फिरवून आणि कलवरी नाचून आनंद लुटून आणि मग या ठिकाणी हळद लावायचा कार्यक्रम चालू होतोय. पहा, हा आनंद लुटताना, हळद नाचवताना. आणि एकदम असा आनंद लुटून ढोल ताशांच्या या गजरामध्ये हळद नाचून आणि मग ती हळद लावली जाते. कारण आयुष्यातून हा क्षण प्रत्येकाचा एकदाच येत असतो मित्रांनो. तर किती गजरामध्ये आणि आनंदात ह्या हळदीचा कार्यक्रम चालू आहे आणि मी तो आपल्याला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. डॉक्टर राजेंद्र प्रसाद आश्रमशाळा शेनीत या ठिकाणी अतिशय निसर्गरम्य आणि सुंदर अशा वातावरणात अतिशय आनंदात पार पडत असलेला हा हळदी सोहळा आणि या कार्यक्रमासाठी आम्ही सहपरिवार उपस्थित आहोत मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसाठी दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय.
तर आपली संस्कृती आहे मित्रांनो, वरमाया नाचणे वगैरे आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये. आणि पहिलं वजंत्री होतं, पण आता वजंत्रीसुद्धा भेटत नाही. आणि त्या वजंत्री च्या तालावर, सनई चौघडीच्या तालावर अतिशय सुंदर अशा पहिल्या वरमाया नाचायच्या. पण ते क्षण आता फार मोजक्या ठिकाणी पाहायला भेटत होते. चला आता सुरुवातीला कलवरी हळद लावून घेईल आणि नंतर इतर जी पब्लिक आहे, काही पुरुष मंडळी, महिला, लहान थोर सगळं त्या ठिकाणी हळद लावायचा कार्यक्रम होईल. आता चला आता सगळीच हळद लावायला सुरुवातीला पुरुष मंडळी आले आणि त्यानंतर आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्या लावतील. अतिशय म्हणजे भरपूरच नातेवाईक, आप्तेष्ट मंडळी या हळदी सोहळ्यासाठी या ठिकाणी हजर आहेत. आणि इथं सुविधा चांगली आहे, पाण्याची सुविधा, मोठं मैदान आहे आणि वातावरण पण निसर्गरम्य. त्याच्यामुळं मग सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळं मग हा कार्यक्रम इथं शाळेवर धरला आहे. बऱ्याचशा आमच्या महिला भगिनी या ठिकाणी हळद लावताना. तर चला आता हा हळदी सोहळा पूर्ण म्हणजे जवळजवळ पार पडलायच आणि हळद लावून आता प्रत्येकजण आपापल्या घरी जाण्याच्या तयारीत. आणि बारीक बारीक पोरासुद्धा पहा या हळदी समारंभाचा, या हळदीचा आनंद लुटीत आहेत. एक छोटासा मंडप आहे समोर दिसतोय आणि त्यानंतर वाहना म्हणजे उंड वाटायचा कार्यक्रम होतोय. आणि मित्रांनो, हळदी समारंभाचा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर वाहना म्हणजे उंड, हे उंड वाटतात पहा. काय झालं ते तांदळाचं राहतात पहा आणि मस्तपैकी ह्या वाहना वाटल्या जातात.
तांदळाचे.
ही आपली संस्कृती आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आज आम्ही पूर्ण परिवारासह या हळदी समारंभासाठी आलो होतो शेनीत या गावाला आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.